नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय येथे 77वा गणतंत्र दिवस उत्साहात साजरा. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशविदेशातील आणि इतर स्थानिक बातम्या, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, मराठी आणि हिंदीमधून बघण्यासाठी KANAK KHUSHI NEWS channel बघत राहा नियमित. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय येथे 77वा प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम प्रमुख पाहुणे म्हणून बौद्ध एकता परिषदचे अध्यक्ष सुरेशभाऊ मानवटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून समता सैनिक दलाचे प्रणय आडकिने यांनी तिरंगी ध्वजाला सलामी दिली. यानंतर बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार यांना सर्व पाहुण्यांच्या हस्ते माल्यार्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित सर्व नागरिकांनी, वाचक आणि सभासदांनी सुद्धा तिरंगी ध्वज झेंडा, त्यासोबतच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन फूल अर्पण करून करण्यात आले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या संस्थेच्या सदस्या रुक्माबाई लामसंगे यांचे स्वागत चंद्रमणी फोपरे यांनी केले. सेवानिवृत्त माजी सैनिक सुरेशभाऊ मानवटकर यांचे स्वागत राजेंद्र कांबळे यांनी केले, तर सेवानिवृत्त शिक्षक सुरेशजी सातपुते यांचे स्वागत त्रिशिला सातपुते यांनी केले. समता सैनिक दलाचे सैनिक प्रणय अडकिने यांचे स्वागत शिक्षक अनिल वास्कर यांनी केले. चंद्रमणी फोपरे यांचे स्वागत विनोदजी सोनटक्के, ॲडव्होकेट गिरटकर मॅडम यांचे स्वागत त्रिशिला सातपुते यांनी यावेळी केले. त्याचप्रमाणे प्राध्यापक कुमराज रामटेके यांचे स्वागत कनक लामसंगे यांनी केले. सवारे चाचाजी यांचं स्वागत चंद्रमणी फोपरे यांनी यावेळी केले. त्याचप्रमाणे विनोद सोनटक्के यांचे स्वागत मंथन कवाडे यांनी केले. अनिल वास्कर यांचे स्वागत पियुष मस्के यांनी केले. भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला विचार स्वातंत्र्य आणि बोलण्याचे स्वातंत्र्य दिले, एकत्र बसण्याचे स्वातंत्र्य दिले. यामुळे आज आपण बोलू शकतो, एकत्र बसू शकतो, असे आपल्या मार्गदर्शनामध्ये समता सैनिक दलाचे सैनिक प्रणय अडकिने म्हणाले.
उपस्थित सर्व पाहुणे मंडळी व माझे मार्गदर्शक, विचारमंचावर उपस्थित आई लामसुंगे, ॲडव्होकेट गिरडकर मॅडम.
फार कठीण परिश्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलेले आहे, असे सुरेश सातपुते यांनी आपल्या
दिवसाची वाट पाहताना आपल्या बाबासाहेबांना अनेक खस्ता खाव्या
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आणि संविधानामुळे त्यांनी आपल्या संविधानामध्ये महिलांना आरक्षण दिल्यामुळे आणि महिलांना शिक्षणाचा, पुरुषाच्या बरोबरीचे अधिकार महिलांना दिले आणि यामुळेच आज मी येथे उभे राहून बोलू शकतो, असे आपल्या मार्गदर्शनामध्ये ॲडव्होकेट गिरटकर म्हणाल्या.
आणि आमच्या काकू लामसोंगे काकू आणि तुम्ही सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला तुम्ही इथे चान्स दिला बसण्याचा, हे आमचं सौभाग्यच असावं खरंच. म्हणजे मला असं वाटलंही नव्हतं, मी रस्त्यांना जात असताना काकाजींनी मला आवाज दिला आणि मॅडम तुम्ही एक गेस्ट बना इथे. मला खूप अभिमान वाटला की आपण खरोखरच काहीतरी आहोत म्हणून बसवलं. पण हे बसवण्याचं काम सुद्धा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्यांनी हा आपल्याला मान दिला आहे की आज लेडीजसुद्धा पुरुषांसोबत बरोबरीने आपण काम करत आहोत. आपल्याला कुठेही मागं नाही हटायचं आहे. पुरुषांना सोबतच आपण जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला आहे, बोलण्याचा अधिकार दिला आहे, तसाच समाजात वावरण्याचा सुद्धा अधिकार दिला आहे. कसं वागायचं, कोणाशी कसं बोलायचं हे सुद्धा सर्व काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं आहे. आज 77.
वेगवेगळ्या रंगाची फुले एकत्र करून माला तयार केली जाते, त्याप्रमाणे डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या विविध धर्माच्या लोकांना एकत्र करून हे संविधान निर्माण केले आहे, असे सुरेश भाऊ.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, संत.
यावेळी केशव घरजाळे, सवारे चाचा, विनोद सोनटक्के, चंद्रमणी पोपरे, अनिल वास्कर, सुशील लामसंगे देशमुख, विजय घाटोळे, राजेंद्रजी कांबळे, प्राध्यापक कुमराज रामटेके, बालू निगोट, सचिन खोब्रागडे, नम्रता लामसोंगे, खुशी लामसोंगे, त्रिशिला सातपुते, कनक लामसोंगे, आर्यन सिंग, मंथन कवाडे, पियुष मस्की आणि यासोबतच फार मोठ्या संख्येमध्ये वाचक उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.